Punha kartavya Aahe या मालिकेत फादर्स डेच्या निमित्ताने आकाश वेळेवर घरी आला नाही म्हणून चिनू आणि मनू आकाशवर चिडतात, तर एकीकडे बनीला हॉस्पिटलमधून घरी आणलं जातं. आकाशचे कपडे धुवायला टाकत असताना जयश्रीला त्याच्या कपड्यातून हॉस्पिटलचं दीड लाखाचं बिल सापडतं. हे पाहून ती थक्क होते. फादर्स डेच्या दिवशी आकाश मनू चिनूला भेटत नाही, पण बनीला भेटून त्याच्याकडून ग्रीटिंग घेतो. हे चिनू आणि मनूला कळतं. दोघी आकाशवरती प्रचंड चिडतात. त्यांनी बनवलेले ग्रीटिंग कार्ड फाडून देखील टाकतात. ठाकूर फॅमिली बनीला बघायला रानडेच्या घरी आली आहे. तिथे जयश्री सुधीर सुशीलाला समज देतात की सगळ्याचा भार एकट्या आकाशवर यायला नको, त्यासाठी तुम्ही काहीतरी करा. या गोष्टीची कल्पना आकाशला येता कामा नये. त्यासाठी सुधीर आणि सुशीला वकीलला भेटतात आणि लग्नाची भेट म्हणून राहतं घर वसू आणि बनीच्या नावावरती करायचं ठरवतात. दुसरीकडे लकीने बिल्डरला गोडाऊनमध्ये बांधून ठेवलंय आणि त्याला टॉर्चर करतोय. विशाखा लकीला भेटायला गोडाऊनमध्ये येते. तिला तिथे एक फोटो दिसतो जो वसुंधराचा आहे. तिकडे आकाश वसूला फोन करून पिकनिकला जाण्याबद्दल कल्पना देतो. आता काय होईल जेव्हा विशाखासमोर वसूचा फोटो येईल? वसू, मनू आणि चिनूमध्ये मैत्रीची सुरुवात होईल का? हे सगळं जाणून घेण्यासाठी Punha kartavya Aahe ही मालिका आपल्याला पाहावी लागणार आहे. त्यामुळे या मालिकेमध्ये आलेला हा ट्विस्ट आणि टर्न्स तुम्हाला कसं वाटतोय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.